Hello friends, welcome to Parinidhi Kitchen. तर आज आपण झणझणीत कोल्हापुरी मिसळ बनवणार आहोत. तर घरी पार्टी वगैरे असेल किंवा घरगुती ऑर्डर वगैरे घेत असाल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच उपयुक्त ठरेल, कारण इथं मी जास्तीच्या प्रमाणात आणि तेही परफेक्ट प्रमाणात मिसळ दाखवलेली आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर इथं मी अर्धा मोठा बाऊल म्हणजे 250 ते 300 ग्रॅम या मटकी मोड काढून घेतलेत. तर या आता कुकरमध्ये शिजायला घालूया. जेवढ्या मटकी होत्या त्यापेक्षा थोडंसं जास्त पाणी घालून आपण मटकी शिजायला टाकूया. यामध्येच अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा मीठ घालून याला झाकण लावून 1 ते 2च शिट्ट्या याच्या काढून घेऊया. आता मिसळचा मसाला बनवूया. तर त्यासाठी इथं मी 2 चमचे धने आणि 3 ते 4 लाल सुक्या मिरच्या हे 1 ते 2 मिनटं भाजून घेतलं आणि हे थोडंसं थंड करून जमेल तेवढं बारीक वाटून घेतलं. आता सेम कढईमध्ये अर्धी वाटी सुकं खोबरं घालायचं. सुकं खोबरंसुद्धा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवूनच इथं मी खोबरंसुद्धा खमंग असं भाजून घेतलं. ते सुद्धा एका प्लेटमध्ये आपण थंड व्हायला काढून घेऊया. तर इथं मी 3 ते 4 मीडियम साईजचे कांदे उभे पातळ असे कट करून घेतलेत. सेम पॅनमध्ये 2 चमचे तेल घालायचं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये हे कांदे घालून घ्यायचे. कांदासुद्धा मीडियम टू हाय फ्लेमवरती आपण भाजून घेऊया. इथं मी कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत चांगला भाजून घेतला. आता 3 मीडियम साईजचे पिकलेले टोमॅटो, त्यानंतर 15 ते 20 लसूण पाकळ्या, 1 ते 2 इंच आलं, हे सुद्धा चांगलं 2-3 मिनटं या कांद्यासोबत परतून घेऊया. टोमॅटोसुद्धा चांगला सॉफ्ट होईपर्यंत आपण 2-3 मिनटं कांद्यासोबत भाजून घ्यायचा. इथं बघा टोमॅटोसुद्धा चांगला सॉफ्ट होईपर्यंत मी भाजून घेतला. आता हे सुद्धा आपण या खोबऱ्यावरतीच काढूया. यासोबतच थोडी कोथिंबीर घालूया. वाटणात मी कोथिंबीर घातली आहे त्यामुळे मी धन्याचं प्रमाण कमी ठेवलं होतं, तुम्ही थोडं वाढवू शकता. आता मगाशी धने आणि लाल मिरचीचं जे वाटण करून घेतलं होतं त्यामध्येच आपण हे सगळं घालून घेऊया. यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून आपण याची एकदम फाईन पेस्ट बनवून घेऊया. इथं मी एकदम फाईन पेस्ट बनवून घेतली. इथं मी एक टीप देईन, इथं मी वाटण बनवताना 2-3 चमचेच धने वापरले होते आणि वाटणात कोथिंबीर घातली होती. तर धन्याचं प्रमाण शक्यतो इथं दाखवले तेच ठेवा आणि कोथिंबीर वापरा, म्हणजे छान असं वाटणसुद्धा होतं. इथं आपल्या कुकरचंसुद्धा प्रेशर निघून गेले. आता आपल्या मटकीसुद्धा शिजलेत का बघूया. 1 ते 2 शिट्टीत मटकीसुद्धा व्यवस्थित शिजलेत. आता मिसळ बनवण्यासाठी इथं मी 2 छोट्या वाट्या म्हणजे 5 ते 7 मोठे चमचे तेल गरम करायला ठेवलं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये 1 चमचा मोहरी, त्यानंतर 1 चमचा जिरे घालायचे. त्यानंतर भरपूर असा कढीपत्ता घालायचा. जिरे, मोहरी, कढीपत्ता चांगला तडतडला की यामध्येच लाल तिखट घालायचं. अशा प्रकारे तेलामध्ये लाल तिखट घातलं ना तर कटसुद्धा मस्त येतो. त्यानंतर मी घातलं 2 चमचे घरगुती लाल तिखट आणि गॅस बंद केला होता, आता परत चालू केला आहे म्हणजे मसाले जळू नयेत. आणि यामध्ये करून घेतलेलं सगळं वाटण घालून घ्यायचं आणि हा मसाला आपल्याला आता कडेने तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. पाणी न घालता आधी असा परतून घ्यायचा. यावरती झाकण ठेवून 2-3 मिनटं चांगला कडेने तेल सुटेपर्यंत मसाला शिजवून घेतला. आता शिजवून घेतलेल्या मटकी स्टॉकसहित घालायच्या, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता यामध्ये मी सुरुवातीला मसाल्याचं जे भांडं होतं ते धुवून पाणी ओतलं. त्यानंतर यामध्ये मी जवळजवळ 2 लिटर पाणी ओतलं आणि परत चवीपुरतं मीठ आणि बारीक चिरलेली वरून थोडी कोथिंबीर घालायची. शक्यतो मिसळ ही पातळच असते, तुम्ही जर जास्त घट्ट ठेवली तर मिसळमध्ये नुसताच मसाला लागतो. तर अशा प्रकारे थोडीशी कन्सिस्टन्सी पातळच ठेवा. आणि याला आता हाय फ्लेमवरती एक उकळी काढून घ्यायची आणि साधारण 1 ते 2 मिनिटंच हे आता आपण शिजवून घेऊया, जास्तही वेळ शिजवायचं नाही. इथं आपली झणझणीत अशी कटाची मिसळ तयार झाली. आता सर्व करताना एक पळी मटकी घालायच्या, त्यानंतर 2-3 पळ्यावरून कट ओतायचा. त्यानंतर इथं मी खोवलेला ओला नारळ घातला, हा घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, अवेलेबल असेल तर घाला. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा आणि वरून भरपूर असा फरसाणा घालायचा. मिसळ म्हणली की त्यावरती फरसाणा हा आलाच. त्यानंतर हा ब्रेडसोबत, पावसोबत, कशासोबतही ही मिसळ तुम्ही खाऊ शकता. चवीला बाहेरपेक्षाही मस्त होते. तर अशी कटाची झणझणीत मिसळ घरी एकदा नक्की ट्राय करा. आणि I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी Parinidhi Kitchenला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू अशाच मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.